मित्रांनो, आता प्रत्येकाकडे एक नवीन पॅन कार्ड येणार आहे, तो म्हणजे टू पॉईंट झिरो. हा two point zero PAN card नेमकं काय येणार आहे, यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. जर तुमच्याकडं जुना पॅन कार्ड असेल तर हा जुना पॅन कार्ड आता इथून पुढे ग्राह्य धरला जाणार आहे का, याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, pan card two point zero म्हणजे काय याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. डिजिटल पॅन कार्ड आहे जो भारतीय आयकर विभागाने जारी केलेल्या नवीनतम पॅन कार्ड स्वरूपासंबंधीचा एक प्रकार आहे. हे डिजिटल कार्ड अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि प्रमाणिक आहे. त्यात अनेक सुधारणा आणि फायदेसुद्धा आहेत. पुढे आपण pan card two point zero संबंधी सर्व महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, यामध्ये काही वैशिष्ट्ये सुद्धा देण्यात आलेले आहेत. काही वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिला वैशिष्ट्य आहे मधला डिजिटल स्वरूप. Pan card two point zero हे डिजिटल स्वरूपामध्ये आहे, ज्यामुळे ते कागदी स्वरूपात उपलब्ध नसतो. व्यवस्थित माहिती समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. हे कार्ड पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक असते, त्यामध्ये क्यू आर कोड आणि इनक्रिप्टेड डाटा असतो. हा सुद्धा तुम्हाला पॉईंट समजून घेणं आवश्यक आहे. दुसरा वैशिष्ट्य आहे यामधला Q R code. Pan card two point झिरोमध्ये एक क्यू आर कोड असतो, जो कार्डावर असलेल्या सर्व तपशिलांची त्वरित सत्यता आणि पडताळणी करण्यास मदत करतो. हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. वापरकर्त्याला या क्यू आर कोडच्या स्कॅनिंगद्वारे पॅन कार्डाच्या तपशिलांची पडताळणी करता येते, ज्यामुळे ते अधिक सुरक्षित होतात. हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी पॉईंट देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा म्हणजेच तिसरा वैशिष्ट्य आपण समजून घेणार आहोत, तो म्हणजे सुरक्षितता. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोमध्ये अत्याधुनिक सुरक्षा वैशिष्ट्ये आहेत, जसे की उच्चस्तरीय इन्क्रिप्शन, डिजिटल हस्ता हस्ताक्षर आणि क्यू आर कोड सारखे तंत्रज्ञान, यामुळे कार्ड हा सुरक्षित आहे. आता बघा, कार्ड एकदम सुरक्षित आहे टू पॉईंट झिरो पहिल्या कार्डापेक्षा. आता ऑनलाईन जो आहे चौथा यामधला वैशिष्ट्य उपलब्धता. हे डिजिटल पॅन कार्ड आयकर विभागाच्या, जर तुम्हाला या ठिकाणी हा नवीन पॅन कार्ड काढायचा असेल तर ई फायलिंग पोर्टलवरती जाऊन तुम्हाला हा नवीन टू पॉईंट झिरो जो कार्ड आहे पॅन कार्ड तो तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. या पोर्टलवर अर्ज केल्यावर एक ते दोन दिवसात तुम्ही pan card two point zero प्राप्त करू शकता. आता याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. नवीन two point zero PAN card तुम्हाला काढायचं असेल तर आधार कार्डची link, pan card two point झिरोचा फायदा पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी अधिक सुरक्षित आणि सोयीचा ठरतो.
आधार कार्डशी लिंक केलेला pan card two point zero अधिक प्रमाणिक आणि विश्वासार्हता सुद्धा याच्यामध्ये उपलब्ध आहे. आता त्यानंतर बघा पुढचा पॉईंट सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे, तो म्हणजे कागदी पॅन कार्डच्या तुलनेत सोपे आहे. डिजिटल पॅन कार्ड कागदी स्वरूपात नसल्यामुळे ते अधिक हलके, सुरक्षित आणि सहज वापरण्याजोगे असते. आता बघा कागदी पॅन कार्ड हरवल्यास किंवा खराब झाल्यास ते सोप्या पद्धतीने डिजिटल स्वरूपात डाउनलोड करता येते. ध्यानात ठेवा, जर तुमचा हा पॅन कार्ड हरवला तर तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी इझी यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. व्यावसायिक आणि सरकारी उपयोगासाठी हा पॅन कार्ड अधिक सोयीस्कर ठरणार आहे. Pan card two point zero आपल्याला बँक खात्याशी उघडणी, सरकारी सेवा, आयकर रिटर्न फायलिंग इत्यादीसाठी वापरता येते सहजरित्या. आर्थिक आणि आयकर संबंधित सर्व व्यवहारासाठी पॅन कार्ड अनिवार्य ठेवण्यात आलेला आहे. हा पॅन कार्ड तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. आता बघा आठवा पॉईंट यामध्ये देण्यात आलेला आहे, परवडण्यास सुलभ आहे. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोची प्राप्ती अधिक सोयीस्कर आणि जलद आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आपण ऑनलाईन अर्ज करून त्वरित डिजिटल पॅन कार्ड प्राप्त करू शकता. त्वरित आपण हा पॅन कार्ड घेऊ शकतो. त्यानंतर बघा पुढे सांगण्यात आलेला जो महत्त्वपूर्ण माहिती आहे, pan card two point zero कसा प्राप्त करावा. आता भरपूर असे लोक या ठिकाणी प्रश्न विचारतील, हा two point zero pan card आम्हाला घ्यायचा असेल तर आयकर विभागाच्या वेबसाईटवर अर्ज करायचा आहे. आयकर विभागाचा जो पोर्टल आहे तो पोर्टलसुद्धा या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येत असेल तर करा, नसेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊन ऑनलाईन अर्ज करून सहजरित्या घेऊ शकता. आधार कार्ड लिंक कसा करावा? पॅन कार्डसाठी अर्ज करताना आधार कार्डशी लिंक करणे अनिवार्य असू शकते. त्यासाठी शक्यतो नवीन पॅन कार्ड तुम्ही काढत असताना त्याला आधार कार्ड लिंक करून घ्या. डिजिटल पॅन कार्ड डाउनलोड करा. आता तुम्हाला जर डिजिटल पॅन कार्ड डाउनलोड करायचं असेल तर अर्ज पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला digital pan card two point zero P D F स्वरूपामध्ये किंवा क्यू आर कोड सहित डाउनलोड करता येईल. आता या ठिकाणी जे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल त्यावरती क्लिक करून तुम्ही या पद्धतीने माहिती भरून तुम्ही नवीन पॅन कार्ड काढू शकता. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोचे नेमके फायदे काय आहेत हे समजून घ्या. बघा हा स्मार्ट कार्ड आहे, हे एक स्मार्ट, सुरक्षित आणि प्रमाणिक डिजिटल कार्ड आहे. त्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण फायदा याचा आहे. त्यानंतर दुसरा फायदा आहे सुलभ ॲक्सेस. आता डिजिटल पॅन कार्ड आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन त्वरित उपलब्ध होते, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण याचा फायदा आहे. आता बघा तिसरा फायदा आहे सुरक्षितता. आता हा जर पॅड पॅन कार्ड तुमच्याकडे जर असेल तर अधिक सुरक्षित तुम्ही राहणार आहात. डिजिटल पॅन कार्ड फोर्स किंवा चोरणे खूप कठीण आहे, कारण त्यात डिजिटल सिग्नेचर आणि इन्क्रिप्शन असतो. म्हणजे हा जरी तुमचा पॅन कार्ड हरवला किंवा चोरीला गेला तर हा कार्ड सहज त्यांना हाताळता येत नाही. तात्काळ माहिती मिळवणे चौथा फायदा आहे.
हे कार्ड क्लिक क्विक ॲक्सेस सुविधा प्रदान करते, जेणेकरून वापरकर्ते त्वरित पॅन कार्ड तपासू शकतात. आता त्यानंतर या पॅन कार्डचे नेमके निष्कर्ष काय आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. Pan card two point zero हे एक अत्याधुनिक डिजिटल आणि सुरक्षित पॅन कार्ड आहे, जे कागदी पॅन कार्डाच्या तुलनेत अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि चांगले आहे. हे कार्ड वेगवेगळ्या सरकारी, बँकिंग आणि आयकर संबंधित सेवासाठी वापरले जाऊ शकते. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोचा उपयोग अधिक प्रभावी आणि सुलभ बनवतो, ज्यामुळे ज्यांच्या वापरकर्त्यांना त्यांचा फायदा नक्की मिळतो. म्हणजे या वापरकर्त्यांना आपला फायदा चांगल्या पद्धतीनं या पॅन कार्डच्या माध्यमातून घेता येतं. आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपल्याकडं जुना जो पॅन कार्ड आहे, मग हा जुना पॅन कार्ड आता इथून पुढे चालणार नाही का? तुमच्याकडे जर जुना पॅन कार्ड असेल तो सुद्धा चालणार आहे. शक्यतो तुम्ही अपडेट त्या पॅन कार्डला करून घेऊ शकता. जुना पॅन कार्ड सुद्धा तुमच्या कामाला येणार आहे. कोणत्याही ठिकाणी जुना पॅन कार्ड चालणार आहे, परंतु जेव्हा नवीन पॅन कार्ड तुम्ही अपडेट कराल किंवा या पॅन कार्डला तुम्ही जेव्हा अपडेट कराल तेव्हा हा जो डायनामिक कोड असलेला पॅन कार्ड तुमच्यासमोर येणार आहे आणि तो पॅन कार्ड तुम्ही बिनधास्त कोणत्याही ठिकाणी सहजरित्या वापरू शकता. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की मिळालेले असेल. यापूर्वी एक आपण व्हिडिओ घेतलेला होता, त्यामध्ये काही लाभार्थी कमेंट केले होते आणि काही लाभार्थी व्हॉट्सअपवरती प्रश्नसुद्धा विचारलेले होते. यासाठी परत हा व्हिडिओ घेत घेण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. परत एकदा सांगतोय, तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओला आतापर्यंत तुम्ही जर लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्ही मिळू शकता. धन्यवाद.